चालू केलेलं आहे की 4-5 दिवसामध्ये सकाळ संध्याकाळ साहित्यिक कार्यक्रम करायचा, त्याच्यामुळं मराठी साहित्यिकांची माहिती विशेषतः सगळ्यांना होईल. काही मंडळी त्यांच्या साहित्याच्या वेगवेगळ्या आवृत्त्या काढतील आणि त्याचं विशेषतः यूट्यूबला हे सगळे कार्यक्रम जाणार आहेत. त्याच्यामुळे हे नुसतं पुस्तक प्रदर्शन नाही, ते मराठी भाषा अभिजात भाषा झालेली असताना एक अजून एक वेगळं परिमाण देण्याचा प्रयत्न आहे. ज्ञानाकडे चला हा विषय आहे. त्याच्यामुळे मगाशी मी जसं म्हटलं तसं बंगाली भाषिक आपल्यापेक्षा कमी असून सुद्धा 2 नंबरला देशामध्ये बंगाली भाषा बोलली जाते. याचा अर्थ असा होतो की मराठी भाषिकांनी आता जिथं जिथं संधी मिळेल, अगदी वाढदिवस आहे तिथं सुद्धा मराठी पुस्तकं ठेवली पाहिजे, कार्यक्रम आणले पाहिजे, लग्न कार्य आहे तिथं ठेवली पाहिजे, जिथं जिथं आपल्याला संधी मिळेल तिथं तिथं आपल्याला त्यांच्यापर्यंत जायला लागेल.
सर या.
त्याचं कारण असं की एक लाट आलेली आहे की मराठी शाळेमध्ये मुलांना न घालता इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घालायचं. पण आपण जेव्हा बघतो तेव्हा इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये जी जी वक्ते मराठी वक्ते तिथे जातात तर ते बोलवलंच जात नाही. तर तो एक मोठा प्रोजेक्ट आपण एवढ्यासाठी करणार आहोत, कारण जी जी भाषा त्यांना समजते त्याच्यामुळे त्यांचं जे इंग्रजी माध्यमाचं त्यांचं ज्ञान तिथं वाढणार आहे. त्यामुळे आपल्याला आता थांबून चालणार नाही. मराठी माणसाला मराठी भाषेबरोबर सगळ्याच भाषा वाढल्या पाहिजे, पण मराठी भाषा ही वेगवेगळ्या पद्धतीने लोकांपर्यंत नेऊन तुम्ही कोणत्याही माध्यमामध्ये जावा, परंतु मराठी भाषा शिकणं हे तुमच्या गरजेचं आहे. मग हे मराठी भाषिकांसाठीच आहे का? तर तसं नाही. जेव्हा आपण संयुक्त महाराष्ट्र चळवळ बघतो तेव्हा महाराष्ट्रामधला मारवाडी समाज असेल, हिंदू समाज असेल, अगदी कोणताही समाज असेल, हा महाराष्ट्र राज्य स्थापनेसाठी आघाडीवर होता. याचा अर्थ असा होतो की महाराष्ट्राच्या मध्ये आलेला प्रत्येक परराज्यातला माणूस हा मराठी होतो. जसं माझ्या 5 शाळा आहेत, माझ्या 5 शाळामध्ये मजुरांची मुलं बरीच आहेत, तर मजुरांची मुलं मराठी छान बोलतात आणि त्यांना उलट संधी मिळाली. उलट परराज्यामधली श्रीमंत माणसं आपली मुलं इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घालतात आणि मुलांचं नुकसान होतं. त्यांना जी संधी मिळणार नाही ती मराठी शिकलेल्यांना मिळणार आहे. त्यामुळे हे जे आहे ते पुस्तकं प्रत्येक घरात असली पाहिजे. अशा प्रकारचं वातावरण पुणे जत्राने जे गेल्या 23 वर्षापासून केलेलं आहे ते वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न होतो. यावेळच्या महोत्सवाला अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. माझ्या माहितीकडे 62 स्टॉल्स आलेले आहेत, 62 स्टॉल्स आलेले आहेत, अजून सुद्धा वाढतील आणि त्याबरोबरच वेगवेगळे कार्यक्रम होणार आहेत. याची मेजवानी पुणेकरांनी घ्यावी. तसं एक नवीन आम्ही केलेलं आहे. अभिजित खेडकर म्हणून जे आहेत निवृत्त कॅप्टन आहेत, त्यांची मुलाखत ऐकण्यासारखी. त्यांनी 60 मुलं आतापर्यंत सेना दल असेल, नौदल असेल, एअरफोर्समध्ये पाठवली. तर हे वेगवेगळे असे परिमाण, तर त्यांना आलेल्या अडचणी काय आम्ही करू, त्यांनी तर काल एक आठवण फार चांगली सांगितली. जिथं आपली विमानाला जायला संधी नसते अशा अननंबर्ड भागामध्ये त्यांनी हेलिकॉप्टरचे पाय टाकून ठेवले होते आणि ते तिथे जाऊन ते असं केलं माहिती आहे. आज प्रचंड प्रमाणामध्ये आपलं सैन्य दल काम करतं आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी सांगण्यामुळं तरुण मुलं मुली या सैन्य दलाकडे वळली. असं वेगवेगळे आम्ही प्रयोग केले.
या वर्षीचं जे आहे ते किती दिवस असणार आहे प्रदर्शन?
यावर्षी 5 दिवस आहे म्हणजे उदाहरणार्थ 30, 31, 1, 2 असं त्याचं आहे.
हं. आणि वेळ किती ते किती आहे?
वेळ सकाळी 11 ते रात्री 8.
अच्छा. आणि जवळपास किती पुस्तकं लागणार आहेत प्रदर्शनासाठी असं काही?
प्रचंड प्रचंड पुस्तकं ठेवण्यात मला असं वाटतं की लाखो पुस्तकं असेल थोडक्यात
हं. इथे आणि मी बघितलं की बालभारतीचा किंवा ऑफिशियल गव्हर्नमेंटचे पण काही स्टॉल्स आहेत.
आहे. बरोबर बरोबर बरोबर.
तर मग कारण हां.
त्याचं कारण असं की त्यांना असं वाटतं की इथं परराज्यातले सुद्धा बुक स्टॉल येत आहेत, की आपली माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, आपल्या पुस्तकाचं त्या त्या भाषेत रूपांतर व्हावं, ही जी एक भावना आहे म्हणजे जयपूर फेस्टिवलमध्ये होती.
बरोबर.
तसं जयपूर फेस्टिवलची मला वाटतं छोटी आवृत्ती आहे.
बरोबर.
मी जयपूर फेस्टिवल म्हणत नाही, परंतु हे असे कार्यक्रम अशा गोष्टी प्रत्येक ठिकाणी होणं
आता यावेळेस 2025 जे पुणे बुक फेअर आहे त्याचे आयोजक, संयोजक टीमबद्दल सांगणार आहात?
त्याचे आयोजक आहेत ते माननीय PN Rajan म्हणून आहेत, PNR Rajan म्हणून, आणि मसाप त्यांना फक्त सहकार्य करतो. बेसिकली फायनान्शियल मध्ये मसापाची काही सूचना नसते कोणत्याही पद्धतीचा. मसाप त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं काही सूचना करतो, त्यांना मदत करतो. आणि या ठिकाणी जर पुस्तक जत्राच नुसती असेल आणि जर विचारमंथन नसेल तर त्याला अर्थ राहणार नाही. जिथं जिथं पुस्तक जत्रा होईल तिथं तिथं अशा प्रयोग झाले पाहिजे असं मला वाटतं.
Thank you sir. Sir, तुमचं नाव?
त्याचा एकच मी उदाहरण सांगेन की सातारमध्ये पण असतो, पुण्यात सातारमध्ये 15 दिवस असतो, पुण्यात 15 दिवस. सातारला गेली 25 वर्ष ग्रंथ महोत्सव आणि या ग्रंथ महोत्सवाबरोबर आम्ही मराठी साहित्य संमेलन 25 वर्ष राबवत आहोत. तर तो ग्रंथ महोत्सव बघून आ. साळुंके यांच्या महाराष्ट्र राज्य साहित्य संमेलन मंडळाने ठरवलं की असे ग्रंथ महोत्सव प्रत्येक जिल्ह्यात झाले आणि ते चालू झालेले आहेत. शासन त्याला अनुदान नाही, परंतु हे सेल्फ सपोर्टेड जे म्हणतात ते झाले पाहिजे. तुम्ही अवश्य 7, 8, 9, 10 नोव्हेंबरला ग्रंथ महोत्सव सातारला होणार आहे, त्याला अवश्य या. तुम्हाला एक वेगळं वेगळं तुम्हाला परिमाण मिळेल एका त्याच्यावर चांगले लेख सुद्धा दिसतील.
सर, तुमचं नाव सांगाल का?
माझं नाव शिरीष चिटणीस.
अच्छा.
मी पुणे मसापाला कार्यवाह आहे. माझ्या 5 मराठी शाळा आहेत गरीब मुलांसाठी, नो डोनेशन, नो फी. अशा वेगवेगळ्या माझी एक नाट्य परिषद अकॅडमीचा अध्यक्ष आहे. मी बाळाजी चिटणीस संघ वंश चॅरिटेबल ट्रस्ट आहे. असे वेगवेगळे कार्यक्रम
Thank you so much sir. Thank you.
माझे कार्ड.